दादा, की ही कशाची हातघाई चालली, माझी स्वतःशी लढाई चालली, बांधतो येथे बुटाचे दोर मी, फाटक्या चपलात आई चालली. हे अंतर चपखलपणे टिपण्याचं काम आजची कविता करत आलेली आहे. आयुष्याला आमच्या हिरवे हिरवे केले, आमच्यासाठी तिने जन्माचे खुरपे केले. आयुष्याला आमच्या हिरवे हिरवे केले, आमच्यासाठी तिने जन्माचे खुरपे केले. आणि सामान्यांची मुंडकी घेऊन आला राजा. कुठला राजा तुम्हाला चेहऱ्यासमोर येतो त्याचं चित्र काढा. वैभव देशमुख यांचा शेर आहे हा. काय कवी दाखवू पाहतो की आयुष्याला आमच्या हिरवे हिरवे केले, आमच्यासाठी तिने जन्माचे खुरपे केले, सामान्यांची मुंडकी घेऊन आला राजा, सामान्यांची मुंडकी घेऊन आला राजा, मग त्याच्या राण्यांनी त्याचे गजरे केले. असा भवताल आपल्या अवतीभोवती असताना कवी का बोलणार नाही? आणि कवी जर बोलणार नसेल तर मग बोलणार कोण? माणूस मरतो कधी माहितीये का? जेव्हा तो काहीच विचार करत नाही त्यावेळी तो मरतो. आणि माणूस काहीच विचार करत नाही याचा अर्थ तो मरून पडलेला असतो ना. काट्यानं फाटत जावी कळी तसा कवी फाटत जातो. काट्यानं फाटत जावी कळी तसा कवी फाटत जातो आणि जगाच्या दुःखावरती कवी मलम वाटत जातो. इतक्या ताकदीनं आपण सगळेजण या ठिकाणी कविता आणि कवितांचा हा माहोल पुढे घेऊन जात आहात. आम्हा सर्व मंचावरील कवी आणि कवयित्रींच्या वतीनं मी तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद मानतो. ती जनाबाई तिकडे 12व्या शतकामध्ये पंढरीच्या पेठेत उभारली, जिला त्या काळातल्या धर्ममार्तंडांनी म्हटलं की तू वेश्या आहेस, तू नाम्याची दाशी आहेस. तिनं पदर खोवला आणि सांगितलं की पंढरीच्या पेठे मांडियली पाल, मनगटी तेल घाला तुम्ही, काय तेल घालून बोंब मारायचे ते मारा. हे 12व्या शतकात जनाबाईनं सांगितलं. आत्ता आम्ही स्त्रीवादाच्या गप्पा मारणारे जनाबाईला सहज विसरून गेलो ना, म्हणजे अर्थच पोचला नाही आमच्यापर्यंत. अजून एक कोवळं लेकरू होतो दादा, खूपच कोवळं, म्हणजे कळी अशी फुलातच यायला लागली होती म्हणा ना, अजून फुलायलाच सुरुवात झालेली होती आणि त्या बिदरच्या बादशाची वकवकलेली नजर त्या लेकरावर पडली. बरं, हे लेकरू कुणाच्या घरात उमलायला लागलेलं होतं? ज्याच्या घरात ते उमलायला लागलं होतं ती माय माऊलीच पोटाचा पाण्याचा चरितार्थाचा सगळा प्रश्न मिटवण्यासाठी गणिका म्हणून काम करायची, वेश्या म्हणून काम करायची. तिच्या पोटी जन्माला आलेली ही कळी फुलायला लागली. बिदरच्या बादशाची वकवकलेली नजर तिच्यावर येऊन पडली.
आणि या लेकराला वाटलं की बादशापासून वाचायचं असेल तर पंढरीचा पांडुरंगच आपल्याला वाचवू शकतो. हे लेकरू थेट पंढरीच्या दरबारी गेलं आणि पंढरीच्या दरबारी गेल्यावर या कोवळ्या लेकरावरती पांडुरंगाच्या दरबारातच अत्याचार झाला.
क्या बात.
पोटातून शब्द बाहेर येताना रक्ताची चिळकांडीच बाहेर आली आणि या लेकरानं त्यावेळी आपल्या सगळ्यांसाठी शब्द दिले, मूळ अर्थासह शब्द दिले. आपण सगळ्यांनी "Johnny Johnny yes papa, eating sugar no papa" जसं म्हणतो ना, तसं त्या शब्दांचं भक्तिगीत करून टाकलं. हरणीचे पाडस व्याघ्रे घरी गेले, मजलाही जाहले तैसे देवा, नको देवराया अंत आता पाहू.